एक गाणं बोलते मी, गरोदर बाईचं आहे. बिन बाई देना गाईला भाकर, गरबीन बाई देना गाईला भाकर, अन नव महिन्याची पडी देवाला फिकीर, नव महिन्याची पडी देवाला फिकीर. गरबीन बाई देना गाईला कुटका, गरबीन बाई देना गाईला कुटका, नव महिन्याची देव देईन सुटका, नव महिन्याची देव देईन सुटका. गरबीन बाई कर ती ग देवा देवा, गरबीन बाई कर ती ग देवा देवा. अन हाती किंजा कुलपा नारा येन घेत्या धावा, हाती किंजा कुलपा नारा येन घेत्या धावा. बाळा गरबीन बाई तुझे बारा दिलोटले, गरबीन बाई तुझे बारा दिलोटले, आणि तुझ्या न्हाणीवर जाई मोगरे दाटले, तुझ्या न्हाणीवर जाई मोगरे दाटले. हे गाणं जर आवडलं असेल माझ्यावालं तर मला लाईक करा.